नमस्कार, मी Renuka. माझ्या एक विचार चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या पॉडकास्टला खूप मजा येणार आहे. का माहिती आहे? कारण की दोन बायका बसल्यात आहे आणि त्या अविरत अखंड बोलू शकतात. आणि आजच्या माझ्या गेस्ट सुद्धा खूप खास आहेत, त्या अनुभवी आहेत, समाजकारणातला त्यांना खूप अनुभव आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्या नवी मुंबईच्या तालुका अध्यक्ष सुद्धा आहेत. आणि अजून खास ओळख करून द्यायची झाली तर त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून प्रभाग तेवीस मधून अधिकृत उमेदवार सुद्धा आहेत. अशा शालिनीताई म्हात्रे यांचं या पॉडकास्टमध्ये अ, खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
अ, आपण बायकाच असल्यामुळे पुन्हा बायकांचा प्रश्न विचारते.
हो, विषय.
अ, एक स्त्री म्हणून जेव्हा संसार आणि समाजकारण आणि आता राजकारण कसं बॅलेन्सिंग कसं करता हे सगळं?
आता माझ्या मुलाचं लग्न झाले, मला सून पण आहे आणि माझ्याकडे वेळच वेळ आहे.
हां.
आणि मला पहि- पहिल्यापासून समाज, सामाजिक विषय, समाज, महिलांसाठी काम करण्यासाठी आवडतं मला.
<laughs>
आणि माझ्या मिस्टरांनी मला पाठिंबा दिलाय की तुला एवढी आवड आहे समाजकारणासाठी तर तू पुढे हो.
हम्म. हम्म. हम्म.
आता घरात बसून बायका ज्या बसतायत त्या टीव्ही बघण्यात, सिरियल बघण्यात आणि एकमेकांविषयी बोलतात, ह्याचे चाट त्याच्या ते ते विषय नाही आहेत आपल्याला.
हम्म. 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 त्याचे हम्म.
आपल्याला समाजासाठी काहीतरी, महिलांसाठी, समाजासाठी काहीतरी कार्य करायचं आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यासाठी आपलं एक जीवन आहे आणि काहीतरी या जीवनामध्ये आपण केलं पाहिजे.
हम्म, खरी गोष्ट आहे. नाही अ, आणि ताई आता अ, तुम्ही म्हणालात की बाईने अ- अर्थात बाहेर पडलं पाहिजे, काम केलं पाहिजे.
हां.
आणि आता तुम्ही तेवीस प्रभागामधून एक उमेदवार आहात.
हो.
काय तिथे महिलांविषयी अडचणी जाणवतात की प्रकर्षाने त्या सोडवाव्याशा वाटतात?
महिलांसाठी भरपूर अडचणी आहेत.
हम्म.
तिथे त्यांना सांगणारं असं कोणी नाहीये का एक महिलांना मार्गदर्शक हवं असतं का ताई माझं हे काम अडलंय, मी कोणाकडे जाऊ, कसं करू, ते त्यांना कोणी सांगत नाहीत.
हम्म. हम्म.
मग ते मी एक महिला तालुका अध्यक्ष असल्या कारणाने आणि आपले शरद पवार गटाची मी एक तालुका अध्यक्ष आहे आणि शरद पवार साहेबांविषयी सगळ्या माथाडी असू देत, आपल्या महिला असू देत, सगळ्या समाजामध्ये साहेबांचा एक आदर आहे.
बरोबर.
कारण की साहेबांविषयी बोलायचं किती पण आपण बोललो तरी कमीच आहे. आणि त्याच्यात एक सुप्रिया ताई, त्या पण सगळ्यांना आपल्याशा वाटतात.
हम्म, हम्म.
ताईही आपली आहे.
त्या भेटल्या होत्या तुम्हाला काय?
हो, आल्या होत्या, आल्या होत्या माझ्या ऑफिसमध्ये.
हं.
आमच्या प्रचारासाठी ताई आल्या होत्या.
काही खास शुभेच्छा दिल्या, काही संदेश, काही आदेश त्यांच्याकडून या निवडणुकांच्या अनुषंगाने?
हो, दिल्या ना, दिल्या. हो ना, महिलांसाठी काय एक सक्षमीकरणाकडे तुम्ही एक पाऊल पुढे टाका आणि त्यांच्यासाठी कार्य करा.
हम्म. हम्म.
तसेच तरुण बेरोजगार आहेत, तरुणी आहेत, यांच्यासाठी पण.
हम्म. ताई, इथून मागे काय कामाचा एक रोडमॅप होता? तुमच्याकडे पद नसतानाही अनेक कामं झाली आहेत असं मी ऐकले, तर काय एकंदरीत आपली या मागे कामं झाली होती?
हो. मी एक महिला असून आहे आणि त्याच्यामध्ये महिलांना कसं आपण पुरुष माणसाकडे जाऊन आपल्या मनातल्या ज्या काही आपल्या अडचणी असतील त्या नाही बोलू शकत.
बरोबर.
महिला असल्या कारणाने माझ्याकडे भरपूर महिला येतात. असंच नाही की सेक्टर सोळा, सोळा ए, कुकशेत गाव, सेक्टर सहा, सारसोळे, सेक्टर आठ, दहा असे माथाडी असू दे, आमचे आगरी कोली बांधव असू दे, त्या महिला असतील, स- ब- बौद्ध भाऊ, सगळ्या समाजाच्या माझ्याकडे येतात.
हम्म. हं, हं.
एक महिला आहे आणि माझ्याबरोबर आणखी माझ्या ज्या वॉर्ड अध्यक्ष वगैरे आहेत त्या सुद्धा काही काम कोणाचं अडलं वगैरे, ताई ह्यांचं हे काम अडलंय, मी स्वतः जाऊन त्यांच्याबरोबर रेशनिंग असू दे, महिलांना विधवा पेन्शन चालू केली आहे केली आहे, मुलांना शिष्यवृत्ती चालू केली आहे.
हं. हं.
एखादीचा जर नवरा वारला अपघाताने किंवा कशाने, तर आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेकडून एक रकमी रक्कम त्यांना मिळते पंचवीस हजार.
हं. हे कोणाला माहीत नाही ताई.
त्याची माहीतच नाहीये आणि कोणी सांगत पण नाहीये त्यांना. तर मी स्वतः त्यांच्या घरी भेट देऊन त्यांना फॉर्म वगैरे त्यांचे कसे फिलअप करायचे, कसे फाईल पुढे न्यायची पालिकेकडे, कसं करायचं, ते झाल्याच्या नंतर आपल्या महाराष्ट्र शासनाकडून महिला विधवा आणि त्यांच्या मुलांना आहे पेन्शन ते सुद्धा आहे, ते सुद्धा मी त्यांच्याबरोबर जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये त्यांच्याबरोबर स्वतः त्यांना घेऊन जाते, ते सगळं मी करते.
हं. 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 अ, ताई आता कामाबद्दल झालं, थोडं राजकारणाकडे ओढते तुम्हाला.
हां.
नवी मुंबईमध्ये सध्या अ, युतीचं गणित खूप गाजलेलं अ, पाहायला मिळतं आणि आता दोन्ही पक्ष स्वतःच्या स्वबळावर लढतायत.
हो. हो हो. लढताय.
मग एकीकडे भाजप आहे, एकीकडे शिंदे आहे, त्यांचा गाजावाजा मोठा होत असताना एक शरद अ, चंद्र पवार गटातून आपण कसं स्वतःचं अस्तित्व सांगाल?
मी एक सामाजिक सामान्य घरातून आलेली आहे. मी माझ्या माहेरी सुद्धा राजकीय वारसा नाहीये किंवा सासरी सुद्धा नाहीये.
हं. हं. हं, हं.
तर मला माझ्या महिला सहकारी आहेत त्यांनी पुढे केलेलं, ताई तुम्ही एक आमच्या महिलांसाठी काहीतरी करू शकता.
हं. वाह! वाह!
मला कोणाचा पाठिंबा नाहीये.
हं.
सासरी सुद्धा आमच्या घरात कोणी या राजकारणामध्ये नाहीयेत किंवा माहेरी सुद्धा नाहीये.
हं, हं.
मी माझ्या स्वकर्तृत्वावर आणि माझ्या मिस्टरांनी मला याच्यात पाठिंबा दिलेला आहे.
खूप अ, क- काय सांगाल त्यांच्याबद्दल, कसं त्यांचं तुम्हाला पाठिंबा?
<laughs> त्यांना माहिती मला आवड आहे म्हणून त्यांनी मला पुढं केले की तुला एक आवड आहे आणि तू महिलांसाठी काहीतरी करू शकतेस.
हं, हं. अ, ताई आता या सगळ्या याच्यामधून तुम्ही अ, पुढचा भविष्याचा रोडमॅप काय सांगाल? कारण की आता जे काही अपोजिशन्स आहेत त्यांनी सुद्धा अनेक वचननामे आलेले आहेत, अनेक गोष्टी आहेत.
हो.
तुम्ही अशी काय आश्वासनं द्याल किंवा काय एक भविष्यात अ, आपण प्रभागाचा कायापालट करू शकतोय, काय दोन तीन आम्हाला गोष्टी सांगाल तुम्ही?
मी आम्ही वचननामा दिलेला नाही. जे आपले नागरिक आहेत आपल्या प्रभागातले त्यांनी जे सांगितलं तो आमचा वचननामा होईल.
हं. हं. Very nice. हं.
नुसता वचननामा देऊन ते कोणी पूर्ण करत नाही. तुमचा जो वचननामा असेल तोच आमचा वचननामा असेल.
हं, हं. अशा कुठल्या अडचणी प्रकर्षाने जाणवल्या की ज्या भविष्यात सोडवाव्याशा वाटतायत प्रभागात?
आपल्याकडे तरुण बेरोजगार भरपूर आहेत, तरुण तरुणी, आणि आपल्या इकडे रोजगार असून सुद्धा त्यांना मुंबई बाहेर जावं लागतं आणि एक तासाचा दोन तासाचा प्रवास करावा लागतो.
हं, हं. हं. हं, हं.
त्याच्यामुळे नवी मुंबईमध्ये एवढे रोजगार आहेत की आपल्या नवी मुंबईतली मुलं आपल्याच परिसरात कामाला लागू शकतात.
ताई, तुम्ही तरुणांचा उल्लेख केला, त्यांना रोजगाराचा हा प्रश्न प्रचंड गंभीर आहे. अ, भूमिपुत्रांचा मुद्दा देखील तुमच्या इथे गंभीर आहे असं मी ऐकलंय.
हो.
तर भूमिपुत्रांना न्याय मिळेल अशी काही कामं या आधी झाली आहेत की नाही झाली आहेत, कसं?
नाही झाले. त्यांच्यासाठी मी करणार आहे. भूमिपुत्र आपल्या भूमिकन्या आहेत, भूमिपुत्र आहेत, त्यांच्यासाठी करायला पाहिजे, पण त्यांच्यासाठी कोणी करत नाही, लक्षच देत नाही.
हं. हं.
आपल्या समाजाचे एवढे मोठे मोठे नेते आहेत, त्यांच्याकडे लक्ष देत नाही.
हं. हं. पण मग ताई, या लोकांनी एवढी वर्ष सत्तेत राहून कामं केली नाहीत असं म्हणायचंय?
हो, मला वाटतं तसं.
अ, ताई, मग तुम्ही हे जे असं असं म्हणताय, मग जी सत्तेत आधी लोकं होती त्यांनी कामं केली नसावीत असं वाटतंय?
तर केली असतील नसतील हे त्यांचं त्यांना माहिती.
हं.
कारण की आपल्याकडे तुम्ही तरुणांची संख्या बघशाल, बरेचसे रोजगार आहेत, एवढे शिक्षण घेतले, डिग्री घेतल्यात, इंजिनियर झाले, डॉक्टर, सगळे घरात बसलेले आहेत, कामधंदा नाही आहे.
हं. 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 हं, हं, हं. हं.
आणि हे मोठमोठ्या रॅल्या घेतात आणि चांगले मोठमोठ्या नेत्यांबरोबर फिरतात, रॅली घेतात, सभा घेतात, पण आम्ही तसं घेतलं नाही.
हं. हं.
आमचं डोर टू डोर, प्रत्येक घराघरात जाऊन सामान्य माणसाच्या काय तुमच्या अडचणी आहेत ते आम्ही त्यांना विचारतो आणि त्यांच्या मनामनात आम्ही बसलेलो आहोत.
हं. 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 काय आहे लोक
सामान
काय लोक सांगतायत अडचणी, काय वाटतं?
लोकांच्या भरपूर अडचणी आहेत. ते सांगतात की आम्हाला ह्याच्यामध्ये बदल हवा आहे. आता जुनी लोकांना नवीन चेहऱ्याला त्यांना संधी द्यायची आहे.
हं. वाटतं लोकांचा पाठिंबा आहे?
हो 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 हो, भरपूर पाठिंबा आहे.
हं.
आजी आजोबापासून तरुण तरुणापासून महिला वर्ग सगळे लोक सांगतायत.
हं. हं. अ, ताई, मी अ, तुम्हाला एक या सगळ्या बॉक्सच्या पलीकडे जाऊन विचारते. नवी मुंबईला एअरपोर्ट अ, आपल्याला मिळालं, पण त्याच्या नावावरून मला वाटतंय अजूनही नाराजी आहे. काय सांगाल त्याच्यावरती?
नाराज आहे. याच्यासाठी आम्ही प्रकल्पग्रस्त भूमी जी आहे आमची संस्था आहे, त्याच्या ह्याच्यातून आम्ही बरेचसे आंदोलन केले, त्याच्यामध्ये मी स्वतः सक्रिय आहे.
हं. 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 हं.
तर ही जमीन आमच्या हक्काची आहे आणि त्याच्यामुळे लोकनेते दिबा पाटील हे जे चार वेळा खासदार झाले, पण त्यांच्याकडे स्वतःचं घर नव्हतं आणि त्यांनी जो कायदा बनवला स्त्रीभ्रूण हत्या, त्याच्यामुळेच आज आम्ही जेवढे तुम्ही महिला वर्ग बघता त्या आमच्यापुरताच ठेवलं नाही, पूर्ण महाराष्ट्र जगापर्यंत त्यांनी पोहोचवलेलं आहे कार्य.
हं. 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 हं, हं. खरं. हं.
त्याच्यामुळे आज आम्ही महिला वर्गाचे तुम्हाला दिसतो, डॉक्टर असू दे, इंजिनियर असू, प्रतिभाताई पाटील असतील, जेव्हा आपल्या इंदिरा गांधी ज्या आपल्या पंतप्रधान होत्या त्या सुद्धा एक महिला, खरं आहे.
हो. हं. खरं आहे ना.
म्हणून आम्हाला इथल्या प्रकल्पग्रस्तांना वाटतंय की जमीन आपल्या हक्काची नाही कोणाच्या बापाची.
हं.
लोकनेते दिबा पाटील यांचं नाव आमच्या नवी मुंबई एअरपोर्टला लागलंच पाहिजे,
पण ते नाही लागलं ना ताई इथल्या सत्तेत.
ते आम्ही लावून घेणार
निवडून आल्यानंतर हा बदल होईल?
घेणार ना, होणार ना. आता महाराष्ट्र शासन आणि हे केंद्र शासन सगळं ह्यांचंच आहे, तरी पण का एवढा उशीर लागला? दोन ते तीन वर्ष लागले का पण?
हं. बरोबर. अ, ताई, अ, नगरसेवक म्हटलं ना, आता मी अनेक जणांचे इंटरव्ह्यू घेतले, सगळे वॉटर, गटर, मीटर, तेच रस्ते, तोच स्वच्छता याच्यावर वारंवार बोलतात आणि वारंवार कितीही बोललं तरी ती कामं होताना दिसत नाहीत.
हां हां गेले.
अनेक सत्तेत आले गेले, येणाऱ्या काळातही. तुम्ही यापेक्षा वेगळ्यात कसं सांगाल आम्हाला?
आम्ही या विषयावर बोलणारच नाही.
हं.
आपल्याला जे आता सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या अडी अडचणी आहेत, त्याच्यावर आपल्याला फोकस करायचे, त्यांच्या अडचणी कशा सोडवता येतील. कारण की गटर मीटर तेच ते सारखे सारखे कॉन्ट्रॅक्ट घेतात, फोडतात, चांगल्या स्थितीमध्ये असून सुद्धा त्यांना फोडतात, कारण की ते कमिशन मिळतं.
हं. हं. हं, हं, हं.
तसं आपल्याला करायचं नाहीये.
हं, हं.
आपल्याला सामान्य माणसाच्या अडचणी ज्या आहेत त्याविषयी बोलायचं आहे आणि त्यांच्या अडचणी कशा सुटतील ते आम्ही, कारण की आम्ही पण एक सामान्य घरातल्याच आहोत.
हं. बरोबर. हं. हं,
आपल्याला एक समजतं, तुम्ही आणि मी आपण सामान्य आहोत, त्या लेवलचे नाही येत अजून, त्याच्यामुळे तुमच्या मनात ज्या भावना असतील ते मी ओळखू शकते.
बरोबर बरोबर बरोबर. हां, नाही आणि खरं आहे, जेव्हा अ, जेव्हा एक नगरसेवक सामान्यातला असतो ना, तेव्हा मला वाटतं आपले प्रश्न ऐकले जातील. आणि खूप शुभेच्छा आहेत या तुमच्या सगळ्या वाटचालीसाठी.
हो.
आणि मला खूप छान वाटतंय की अ, तुम्ही सामान्यांबद्दल वारंवार बोलताय. अ, ताई, निवडणुका आता अगदी शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत आणि अ, सगळ्यांचे प्रचार झाले, सभा झाल्या, हे सगळं झालं. या सगळ्यामध्ये विरोधकांना काय सांगाल?
विरोधकाविषयी मी बोलते की त्यांनी जी काही कामं नाही केलेत ती मी एक सामान्य स्त्री असून जर तुम्ही मला आशीर्वाद दिला आणि मी जर पालिकेमध्ये नगरसेविकापदी जाऊन विराजमान झाली तर तुमच्या सामान्य लोकांकडून जी जी कामं असतील ते मी कर पूर्ण मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन.
हं. हं.
आणि आपल्या आजूबाजूला जे रिडेव्हलपमेंटसाठी जे चाललेले आहेत प्रोजेक्ट, जे आपल्या सिडकोच्या वसाहती आहेत ते रिडेव्हलपमध्ये झाल्यात, पण तुम्ही डोळे उघडे ठेवून ल माझी मनपूर्वक तुम्हाला विनंती आहे की अशा भूलथापांना बळी न पडता तुम्ही विचार करून विचारपूर्वक आपला निर्णय घ्या.
हं. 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 अ, ताई, तुम्ही ना खूप मोठा मुद्दा छेडलाय रिडेव्हलपमेंटचा, कारण की मला वाटतं नवी मुंबईकडेच सगळ्यांचा डोळा आहे रिडेव्हलपमेंट या एका मुद्द्यामुळे.
हो.
काय तुमचं विजन आहे रिडेव्हलपमेंट बद्दल? तुम्ही म्हणताय फसवणूक होते, अ, बिल्डरांनाच त्याच त्याच बिल्डरांना दिलं जातं, अ, अगदी ढिसाळ कारभार केला जातो. तुम्ही जर सत्तेत आलात तर या गोष्टी कशा हाताळणार?
आम्ही जर सत्तेत आलो तर सगळं हे जे व्यव होत आहेत आपले रिडेव्हलपमेंटचे व्यवहार ते सगळे पारदर्शक होतील.
व्यवहार. हम्म.
समोर जे आपले सामान्य नागरिक आपली घरं त्यांना देतात आणि हे दोन वर्षामध्ये आम्ही हे प्रोजेक्ट कंप्लीट करू, पण ते तसं होत नाहीयेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यासाठी ते रखडले जातात तीन तीन वर्ष, पाच पाच वर्ष. जसे आपण मुंबईला आता बघितल्यात, ते चाळी ज्या तुटलेल्या आहेत ती लोक इथे आहेत नवी मुंबईमध्ये आणि रडतात की आमची स्वतःची राहण्याची घरं आम्ही तोडून ह्या लोकांना दिली आणि त्याचं अजून काहीच रिडेव्हलप झालेला नाही.
हम्म. हम्म.
तसं आता हे नवी मुंबईमध्ये त्यांनी पाय टाकलेले आहे आपल्या.
हम्म. तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तो बदल दिसेल.
बदल दिस करू आम्ही.
नक्कीच, नक्कीच. अ, ताई, अ, थोडं महिलांविषयी अ, मला बोलायला आवडेल. अ, काय असेल महिलांसाठी भविष्यात योजना तुमच्याकडून? महिलांसाठी, तरुणांसाठी, ज्येष्ठांसाठी थोडं तुमच्या कामाचा रोडमॅप सांगाल?
महिलांचं महिलांसाठी तर मी त्यांचं पहिलं सक्षमीकरण करण्याकडे माझं लक्ष असेल, कारण त्यांना महिलांना आपली मुलं, घर दार सगळं बघून त्यांना वाटतं की मी सुद्धा काहीतरी माझ्या घराला, संसाराला थोडा हातभार लावावं. मग त्यांच्यासाठी घर बसल्या जे काही व्यवसाय असतील ते मी पहिला करण्याचा प्रयत्न करेन.
हं.
बेरोजगारांसाठी, तरुण तरुणींसाठी आपल्या नवी मुंबईमध्ये आता नवी मुंबई एअरपोर्ट आहे, त्याच्यामध्ये भरपूर नोकऱ्या आहेत, पण ते आता आहेत विरोधक ते त्यांच्याच आणि जे आहे ते अदानी ग्रुपला ते त्यांच्याच तरुणांना देतात, आपल्याकडच्या तरुण तरुणींना, मुलांना, बेरोजगार मुलांना देत नाही.
हं. हं. हं, हं, हं.
तर एक आमचा एक फोकस असेल का त्यांना कसं पहिला तिथे रोजगार मिळेल, कारण की नवी मुंबईतल्या मुलांना मिळालंच पाहिजे तिथे.
हं. बरोबर. हं.
अ, ताई, त- ज्येष्ठांसाठी काही अ, योजना असतील पुढे भविष्यात?
आमचे आदर्श शरद पवार साहेब यांच्याकडे बघून आम्हाला वाटतं की आपले जे ज्येष्ठ आहेत त्यांच्यासाठी पण काही करावं, कारण की साठी झाली की नाही झालं यांचं असं थोडी आहे का?
हं. हं. नाही, खरं आहे.
तेव्हाच जर त्यांना सगळे आजार वगैरे चालू होतं आणि हे आयुष्यमान कार्ड काढलेलं आहे, ते जर आपण घेऊन गेलो दवाखान्यामध्ये, खाजगी हॉस्पिटलमध्ये, ते सांगतात की हे कार्ड इथे चालत नाही, तुम्ही अगोदर पैसे भरा.
हं. हं.
हो, ही एक सत्यता आहे.
हं, हं, हं. अ, <laughs> तुम्ही खूप मोठा ॲक्चुअली <laughs> हे सांगितलंत की अशा पद्धतीने अ, होऊ शकतं.
होते होते.
अ, ताई, प्रभाग आपला प्रचंड मोठा आहे, बऱ्यापैकी सुशिक्षित लोक पण मिळतात आणि गावं सुद्धा आहेत जिथे ठराविक समाज राहतो, आगरी कोळी बांधव असतील किंवा इतर, तर अ, तिथल्या काही अडचणी आहेत ज्या तुम्हाला भेडसावतायत, जाणवतायत?
आहेत. हां. हो. आहेत ना. आमचं गाव हे स्थलांतर झालेलं आहे. अगोदर हाडेलिया कंपनीच्या बाजूला होतं, ते आता इकडे स्थलांतर झालेलं आहे.
हं.
आणि गाव स्थलांतर करताना एम I D सीने आम्हाला जे तलाव दिले होते, स्मशानाची जागा, अद्यापपर्यंत आम्हाला ती सुविधा मिळाली नाही.
हं.
आणि गावाला अजून एक स्मशान नाहीये.
अरे बापरे.
माझी तर इच्छा आहे का माझी अंत्ययात्रा ही आमच्या गावातल्या स्मशानातच जावी.
ओ गॉड.
एवढी एक आम्हाला सगळ्या आमच्या गावकऱ्यांना दुःखदायक गोष्ट आहे की एक स्मशान असावं आमच्या गावासाठी, पण ते अजून झालेलं नाहीये.
हं, हं. हं. हं, हं. पण मग ते या मागे बनवलं गेलं नाही जे सत्ताधारी होते त्यांच्याकडून, कारण की स्मशानभूमी अं, म्हणजे जसं अ, एक जर तुमचं शहर आहे तर तिथे जन्म घेण्यासाठी एक रुग्णालय आणि तुमचा शेवटीचं अंत्यविधी होण्यासाठी एक स्मशानभूमी ही असायलाच हवी.
रुग्णालय अंत्यविधी होण्यासाठी असायलाच हवी, ती दिली होती आम्हाला, परंतु ह्या लोकांनी तिथे प्लॉट्स बसवले.
हं.
आमचं गाव हे स्थलांतर आहे आणि एम I D सीने दिलेलं आहे, तिथे सिडकोचे प्लॉट नाही बसू शकत, पण तिथे सिडकोचे प्लॉट बसून आता टॉवर, तलाव भराव करून तिथे टॉवर बनवले.
ताई, खरं सांगा, जर सत्तेत आलात तर ह्या सगळ्यामध्ये बदल होणार आहे?
होणार, नक्कीच होणार. मी एक सामान्य स्त्री आहे आणि आपल्याला सामान्य लोकांचे प्रश्न काय आहेत ते सगळं माहिती पडतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये आमूलाग्र बदल होणारच.
हं. हं. हं, हं, हं. अ, तुम्ही एक विचार या माझ्या चॅनलच्या पॉडकास्टमध्ये आहात आणि विचार घडवण्याचं काम आपण करतो. एक महिला म्हणून ज्या कॉन्फिडन्सनी तुम्ही बोलताय ना, मला ते खरं तर खूप भावलंय. अ, तुमच्या मतदारांना एक काय आव्हान कराल तुम्ही?
मी मतदारांना प्रभाग क्रमांक तेवीस अ, ब, क आणि ड, सेक्टर सोळा, सोळा ए, कुकशेतगाव, सारसोळेगाव, सेक्टर सहा, सेक्टर आठ आणि दहा, माझ्या सर्व बंधू भगिनी तसेच माथाडी कामगार, आगरी कोळी बांधव, माझे भूमी भूमिकन्या, भूमिपुत्र असं सगळ्यांना मी कळकळीचं आवाहन करते की तुम्ही एक सामान्य नागरिक साठी जे आपलं अमूल्य मत आहे ते द्या. कारण की इथे तुम्ही बघता की मत हे विकलं जातं, ते आपलं अमूल्य मत विकू नका, कारण की आपलं पुढचं भविष्य त्याच्यावर आहे.
हं,
तुम्ही आज तुमचं मत विकाल आणि त्याच्यावर ते जर पुढे येऊन राजकारण किंवा जे कोणी त्या जागेवर येणार ते तुम्हाला त्यावेळेला बोलाय की तुम्ही आमच्याकडून मताचे पैसे घेतल्यात, आम्ही तुमच्या आता काम करणार नाही.
खरंय. बरोबर. हम्म.
त्यावेळेला तेव्हा तुम्ही विचार करणार का आपण त्या टायमाला त्या ताई तिथे उभ्या होत्या, नगर सार्वत्रिक निवडणुकीसाठी रिंगणात उभ्या होत्या आणि त्यांना आम्ही त्या टायमाला मत दिलं नाही, तर तुम्हाला ती विचार करण्याची ती वेळ गेलेली असेल.
हम्म. हम्म.
म्हणून आत्ताच विचार करा की आपलं जे भविष्य आहे ते कोणीतरी ताई आहेत ते आपल्यासाठी लढणार आहेत.
हम्म. हम्म.
माझ्या माझं बाजूचंच गाव हे सारसोळे गाव आहे, तिथले सगळे बांधव मच्छीमाराचा व्यवसाय करतात, मच्छी खाडीतून पकडून आणतात, त्यांच्या महिला ह्या मच्छी विक् विक्री करतात, त्यांच्यासाठी जे मच्छी मार्केट आहे ते अजून एक बनवायचा विचार आहे, ते आता चालू आहे काम.
हम्म. हम्म. हम्म.
पण अजून एक करावं असं वाटतं मला की महिलांसाठी आजूबाजूला स्वच्छता असावी त्यांच्यासाठी, आणि एक वाटतं महिलांसाठी ते, कारण की सारखे बर्फा मच्छीच्या पाण्यामध्ये राहून एक रोगराई वगैरे आणि त्यांना आजार वगैरे होतात, त्यांच्यासाठी एक करण्याची माझी इच्छा आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि कोळी बांधव आहेत त्यांच्यासाठी जे खाडीतून मच्छी पकडून घेऊन येतात त्यांच्यासाठी ज्या शासनाच्या ज्या काही आपल्या असतील योजना त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणार.
हम्म. अ, तर आपण एक अ, ताईंसोबत एक छोटासा रॅपिड राऊंड पण घेऊया. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव सौ शालिनी अंकुश म्हात्रे.
तुमची निशाणी कुठली?
तुतारी वाजवणारा माणूस.
<chuckles> तुमचा प्रभाग कुठला?
प्रभाग क्रमांक तेवीस अ.
अ, भविष्यात जर घरातलं काम आलं आणि समाजाचं काम आलं तर आधी कुठे जाणार?
दोन्ही करणार मी.
तुमचा भविष्यातला अजेंडा काय आहे?
मला समाजासाठी, समाजकारण तसेच गरिबांसाठी आणि आप माझ्यासारख्या ज्या महिला असतील त्यांना कसं घरातून काढून पुढे नेण्याची एक, कारण की माझ्या नवऱ्याने आज मला पुढं केलेलं तसं त्या सगळ्यांचेच नवरे महिलांना पुढे करत नाही, म्हणून मग एक माझं एक असं आहे की घरातून महिलांनी बाहेर पडावं आणि एक सामाजिक कार्य करावं.
हम्म. हम्म. निवडून आला तर पहिलं काम काय कराल?
मी एक महिला आहे आणि पहिला महिलांसाठी मी करेन.
अ, ज- पण लोकांना ती आश्वासनं आवडत नाहीत, तुम्ही वेगळे कसे त्यातले?
मी सांगेन तुम्ही जे आश्वासनं जे आता सगळ्यांनीच आपला जाहीरनामा केलेला आहे तसं तुमचा जो जाहीरनामा असेल त्याच्यावर आम्ही काम करू.
हम्म. तुमच्या कामाची स्टाईल कशी बघायला मिळेल?
माझी कामाची जशा आपल्या सामाजिक ज्या माझ्यासारख्या महिला आहेत मी त्यांच्यामध्ये घरापर्यंत पोहोचते. मी जसं त्या मला मी गेल्यावर ताई तुम्ही माझ्यातल्याच वाटतं, माझीच बहीण आहे अशा मला बोलतात.
हम्म. हम्म. एक महिला आहे पण रात्री अपरात्री जर एखाद्याने मदत मागितली तर काय कराल?
करू ना, का नाही करणार?
आज महिला अ, तितक्या स्ट्रॉंग झाल्यात असं म्हणायचं तुम्हाला.
सक्सेस स्ट्रॉंग झाले आहेत. आणि आपला पोलीस बांधव जो आहे, कारण की तुम्ही कुठे पण असाल कुठे पण असाल तिथे एकशे बारा नंबर जर दाबला तुम्ही तर पोलीस आपले बांधव जे आहेत दोन मिनिटात किंवा पाच मिनिटाच्या आत आपल्याजवळ हजर असतात.
तुम्ही स्वतःलाच मतदान का करणार?
मला माझ्या कामावर विश्वास आहे आणि म्हणून मी मला स्वतःलाच मतदान करणार.
अ, तुमची निशाणी लोकांनी कशी लक्षात ठेवावी?
माझी निशाणी लोकांनी तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी आहे.
हं. यावेळी वाजणार तुतारी?
वाजणार का नाही वाजणार, सगळ्या लोकांचा विश्वास आहे.
जर कामात उद्या अडथळे आले, कोणी दबाव आणला तर काय कराल अशा वेळी?
मागे हटणार नाही,
हं, हं. सामोरे जाल त्याला तुम्ही.
जाणार.
अगदीच एखाद्याने तुमच्यावर टीका केली तर त्याला कसं उत्तर देणार?
त्याला सुद्धा आपण टीकेनेच उत्तर देऊ.
हं. पराभव झाला तर आणि जिंकलात तर काय कराल आधी?
तेवढी मनाची तयारी केली आहे, कारण की मी शून्यातून माझा जो सामाजिक विषय आहे तो मी शून्यातून स्थापन केलेला आहे, त्याच्यामुळे जिंकण्याची हरण्याची मला भीती नाहीये.
हं. वाह! वाह! खूप सुंदर. अ, क- खूप अचानक भयानक हे प्रश्न होते आणि तुम्ही त्याची खूप छान उत्तरं दिलीत. अ, त्यासाठी खूप धन्यवाद. आणि तुम्ही या वेळात वेळ काढून या पॉडकास्टमध्येही आलात त्याच्यासाठी अ, धन्यवाद. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
एक स्त्री म्हणून न- जेव्हा ती समाजात काम करते ना, तेव्हा तिच्या मागे कौटुंबिक पाठिंबा असतोच, पण अ, ताईंच्या बोलण्यातून मला त्यांच्या मागे जनतेचा पाठिंबा आहे असं प्रकर्षाने जाणवलं.
आहेच.
तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि हो, मला लक्षात आलं, अ, माझ्या चॅनलचं नाव एक विचार आहे आणि विचार घडवण्याचं काम आपण करतो.
हां, आपण करतोय.
जाता जाता एक काय विचार देऊन जाल राजकारणाच्या या सगळ्याच्या पलीकडे, एक महिला म्हणून जाता जाता काय विचार देऊन जाल?
महिला आहात, धडाडीने पुढे या. आज जशा या ताई आता तुम्हाला दिसतायत किती कॉन्फिडेंटली बोलतात, तशा सगळ्या महिला वर्गाने, मुलींनी या अशा क्षेत्रात यायला पाहिजे.
हम्म, खरं.
घरात बसून चूल मूल एवढ्या पुरता न राहून बाहेर पडा.
वाव, खरंच thank you. आणि आम्ही अजून खूप अविरत बोलू शकतो कारण की आम्ही अ, बायका आहोत, पण वेळेची मर्यादा आहे. तुम्ही वेळ दिल्याबद्दल खूप धन्यवाद.
मर्यादा आहे.
तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.